नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, शेळीपालन हा व्यवसाय कसा आहे आणि गाईपालन हा व्यवसाय कसा आहे. तर मित्रांनो, पहिल्या आपल्या या गोठ्यामध्ये तीस मुक्त गायींचा गोठा होता आणि ह्या तीस मुक्त गायींचा आपण गोठा बंद करून याच्यामध्ये शेळीपालन चालू केलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की आपण या तीस गायींचा गोठा बंद का केला आणि शेळीपालन का चालू केलं, तर याच्यामध्ये खरं रहस्य काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नक्कीच तुम्हाला याच्यातून चांगली प्रेरणादायी माहिती मिळून जाईल. शेळीपालन चांगलं की गाईपालन चांगलं याच्यामधला तुम्हाला फरक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. तर मित्रांनो, नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप न करता. तर मित्रांनो पहा, या माझा हा जो मुक्त गोठा आहे याच्यामध्ये माझ्याकडे जवळपास तीस ते पस्तीस गायी होत्या मित्रांनो. आणि हे तीस ते पस्तीस गायींचं माझं हे मोकळं आवार आहे आणि हे मोकळं माझं पटांगण आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये मी ह्या तीस पस्तीस गायींचा गोठा बंद करण्याचा निर्णय घेतला. तर त्याच्यामागची तुम्हाला थोडीशी कारणं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे मी. तर नक्की व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो बघा, कोरोनाच्या काळामध्ये माझ्याकडं जवळपास तीस ते पस्तीस गायी होत्या आणि ह्या तीस ते पस्तीस गायी मित्रांनो मी ह्या माझ्या घरच्या गोट फार्ममध्ये म्हणजे माझ्या गोठ्यामध्येच तयार केलेल्या होत्या. सुरुवातीला फक्त एक दोन तीनच गायी मी विकत आणल्या, त्या पण बारामतीहून आणल्या होत्या आणि त्यावेळेस किंमत फक्त एका गायीची होती चौदा ते पंधरा हजार. अशा चौदा ते पंधरा हजाराच्या किमतीप्रमाणे दोन तीन गायी मी बारामतीवरून खरेदी केल्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, मला जवळपास पंचवीस वर्ष मी हा गायधंदा केला. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, सुरुवातीला मला खूप हा धंद्यामध्ये परवडलं आणि फायदेशीर ठरला. त्याच्यामध्ये मग मी गायीमध्ये वाढ केली. तर ती वाढ कशी केली मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा हळू त्यांना वापरून चांगल्या क्वालिटीच्या जर्सी कालवडी तयार केल्या आणि त्यांच्यापासून त्या ज्या दोन चार गायी मी सुरुवातीला घेतल्या होत्या त्यांच्यापासून मी पंचवीस ते तीस पस्तीस गायी तयार केल्या. तर मित्रांनो, अशा क्वालिटीच्या सुंदर क्वालिटीच्या गायी तयार केल्या की तुम्हाला सांगतो, एक एक गाई तीस तीस वीस वीस पंचवीस पंचवीस लिटर दूध द्यायची मित्रांनो. एवढ्या भारी क्वालिटीच्या गाया तयार केल्या आणि जवळपास पंचवीस वर्ष हा धंदा केला. पण मित्रांनो, सुदैव असं झालं, दुर्दैवाने असा योग आला की कोरोनाच्या काळामध्ये जवळपास चार पाच महिने हा कोरोनाचा धिंगाणा चालू असताना त्यावेळेस गायींचा धंदा माझा मोडकळीस आला. म्हणजे काय झालं मित्रांनो, दुधाच्या गाड्या जायच्या बंद झाल्या, आणखीन खाद्य वेळेवर भेटाना, आणखीन समस्याला खूप समस्या आल्या. आणि दुधाच्या पडतळमध्ये तर मित्रांनो दुधाची पडतळ बसत नव्हती. अक्षरशः दूध दोन दोन तीन तीन दिवसाचं दूध इथंच राहायचं घरी. आणि कोरोनाच्या काळामध्ये गाड्या वगैरे सगळं बंद असल्यामुळे गायांचा भुसाचा जो खर्च आहे तो खर्चसुद्धा भागत नव्हता. इतकी वाईट परिस्थिती निर्माण झाली. आणि गायांचा मला गाई विकायचा मित्रांनो त्या तिथं निर्णय घ्यावा लागला. आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये मी माझ्या ज्या तीस पस्तीस गाई होत्या त्या सर्व गाई विकून टाकल्या मित्रांनो. आणि गाई विकून टाकल्या तर मित्रांनो गाई मी त्या इतक्या भारी गाई होत्या तर काही काही गाई मी पिळून दिल्या. वीस लिटर, बावीस लिटर, पंचवीस लिटर, सत्तावीस लिटर अशा पद्धतीनं त्या गाई मी पिळून गोठ्यावरती त्यांची विक्री केली. समोरचा घेणारा माणूससुद्धा खूप खुश झाला. आणि तर अशा पद्धतीने मित्रांनो हे गाईचा माझा धंदा. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, गाई जर पालन करायचं म्हटलं तर तीस पस्तीस गाई जर पालन करायचं म्हटलं तर नऊ दहा एकर शेती त्याच्यामध्ये त्याला गुंतावा लागायचे चाऱ्यासाठी. आणि काय झालं, ह्या अशा कोरोनाच्या काळाच्या परिस्थितीमध्ये गायींना चारा उपलब्ध होत होता, पण दुधाचं पुढं गाडी जात नसल्यामुळं, टँक जात नसल्यामुळं दोनशे अडीचशे तीनशे लिटर दूध हे दिवसाला वतून द्यावं लागायचं आणि त्याच्यामुळे मग खूप नुकसान झाली. आणि त्याच्यामुळे मग हा निर्णय घेतला. आणि त्याच वेळेस आम्ही थोडं डाळिंब शेतीकडे वळाल्यामुळं आम्हाला डाळिंब शेतीमध्ये या तीस गायींपेक्षा जास्त प्रॉफिट दिसायला लागलं, मिळायला लागलं. आणि मग आम्ही हा धंदा बंद केला. तर मग बंद केल्याच्यानंतर हा डोक्यात विचार आला की आपलं एवढं मोठं पटांगण आहे, एवढा मोठा हा गोठा आहे, एवढी मोकळी जागा आहे, हा मुक्त गोठा आहे, तर मग याच्यामध्ये कल्पना सुचली की आपण शेळीपालन जर केलं तर आपला हा गोठा जो आहे तो असा ओसाड पडणार नाही, मोकळा पडणार नाही. म्हणून मी याच्यामध्ये शेळीपालन चालू करण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपला हा पहिला गायींचा गोठा बंद केला. तर मित्रांनो बघा, याच्याजवळ तुम्हाला सांगतो, जवळजवळ हा एक माझा गोठा आहे. तर ह्या दावणीमध्ये, ही दावण खूप मोठी आहे बघा. तर याच्या ह्या दावणीला माझ्या पंधरा सोळा गाई बसायच्या. तिकडं पलीकडं गोठा आहे त्याच्यामध्ये पंधरा सोळा गाई बसायच्या. म्हणजे हा तीस पस्तीस गाईचा गोठा होता माझा. तर मग याच्यामध्ये मित्रांनो मी शेळीपालनाचा निर्णय घेतला. सुरुवातीला एक नऊ दहा शेळ्यांपासून सुरुवात केली आणि त्या नऊ दहा शेळ्यांमध्ये मला खूप चांगल्या प्रकारचं यश आलं, चांगला फायदा झाला. आणि नंतर मग मी शेळीपालनाकडेच वळालो मित्रांनो. तर खास याच्यामधलं तुम्हाला सांगतो, गाई पालनामध्ये आणि शेळीपालनामध्ये खूप फरक आहे.
आजच्या घडीला जर पाहिलं तर दुधाला रेट हा चांगला भेटत नाही आणि चांगला रेट भेटत नाही. तर मित्रांनो, त्यावेळेस मला पंधरा दिवसाला एक लाख रुपये पगार व्हायचा जर्सी गाईंचा दुधाचा, पण पन्नास हजार रुपये निव्वळ खर्च त्याला भुश्याचा यायचा आणि मग खाली फक्त पन्नास हजार जर शिल्लक राहिले तर त्या पन्नास हजारामध्ये दहा एकर शेतीमधला चारा असायचा आणि त्याच्यामागे चार पाच माणसांची मजुरी. जर हा जर बारीक जर तुम्ही सांगतो तुम्हाला सांगतो जर आपण कॅल्क्युलेशन गणित जर काढलं तर त्या पन्नास हजारामध्ये काहीच म्हणजे माणसांची मोलमजुरी आणि शेतातलं सगळं ट्रॅक्टर वगैरे वापरलं तर मित्रांनो काहीच शिल्लक राहत नव्हतं त्या काळामध्ये. आणि अशा परिस्थितीमुळं आपण तो धंदा बंद केला मित्रांनो. तर त्याच्यानंतर मी शेळीपालन सुरू केलं. एक नऊ दहा शेळ्यांपासून सुरुवात केली मित्रांनो. तर आज या नऊ दहा शेळ्यांची माझ्या जवळजवळ लहान मोठ्या पन्नास शेळ्या तयार झालेल्या आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगतो वर्षाकाठी माझं पार गेलं मेलं तरी तीन चार ते चार ते पाच लाख रुपये इन्कम मला सहज मिळतं मित्रांनो. तर हे आहे माझ्या गाईचं जो गाईपालन आहे ते बंद करायचं रहस्य मित्रांनो. गायींचा मुक्त गोठा बंद केला आणि शेळीपालन चालू केलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो की मित्रांनो, हे माझं आहे अर्धबंदिस्त शेळीपालन. तर मित्रांनो, अर्धबंदिस्त शेळीपालन जर म्हटलं तर याच्यामध्ये मेंटेनन्स फार कमी आहे. जसं गायींना दहा पंधरा नऊ दहा एकर रान गुतत होतं, तसं आता इथं फक्त एक एकरमध्ये सर्व शेळ्यांचा चारा आहे, बाकीची सर्व डाळिंब शेती आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं मी नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे आज माझ्या शेळ्यांना रानावरती फिरून जरी आणलं तर त्यांचं खूप चांगल्या प्रकारचं भागत आहे आणि त्यांना घरचा चाऱ्याची गरज लागत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे माझं गोट फार्मचं नियोजन आहे. तर बघा मित्रांनो, आत्तापर्यंत आपण सकाळी शेळ्या चारून आणलेल्या आहेत आणि आता शेळ्या सर्व निवांत बसल्यात. तर मित्रांनो, शेळीपालन हा व्यवसाय एकच नंबर आहे आणि खूप छान सुंदर व्यवसाय आहे मित्रांनो. तर आणि तुम्हाला सांगतो, कमी भांडवलामध्ये आपण करू शकतो. तसं गायींचं खूप अवघड आहे. एक एक गायीची किंमत जर पाहिली मित्रांनो तर आज ऐंशी नव्वद लाख रुपये किंमत देऊन गाय आपल्याला विकत घ्यावी लागते आणि ती पण पुढं दुधाला चांगली दूध देते की नाही देत त्याच्यामध्ये पण बराचसा फॉल्ट असतो. एखादीला मस्टडी असते, म्हणजे असे अनेक कारणं असतात. तसं शेळीचं नाही मित्रांनो, शेळी ही एक आपली दहा पंधरा हजाराची गंमत आहे. एका गाईच्या किमतीत आपण एक नऊ दहा शेळ्या सहज घेऊ शकतो. तर असं मित्रांनो, आणि नऊ दहा शेळ्या एका गाईला इन्कमला कधीच आवरू शकत नाही. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे गणित आहे आणि म्हणूनच मी सर्व गायींचा हा माझा जो मुक्त गोठा होता तो बंद केला आणि त्याच्यामध्ये शेळीपालन चालू केलेलं आहे. तर शेळीपालन चालू केल्याच्यानंतर याच्यामध्ये मला खूप फायदा मिळाला मित्रांनो आणि अजून पण फायदा होत आहे. तर असं आहे मित्रांनो. तर आता शेळीपालनाचा तुम्हाला फायदा सांगतो मित्रांनो. मला नुसता हा शेळ्यांचा विक्रीचा याचा तर फायदा होतच आहे, पण याचं जे लेंडी खत पडतं मित्रांनो त्याचासुद्धा माझ्या डाळिंब बागेसाठी उपयोग होतो. याची मला तुम्हाला सांगतो वीस पंचवीस ट्रॅक्टर दरवर्षी दुसरीकडून विकत लेंडी खत बागेसाठी घ्यावा लागतो. तर तो जो लेंडी खताचा जो मी दुसरा वापर दुसरीकडून करत होतो त्याचासुद्धा फायदा मला ह्या शेळीपालनातून झालेला आहे. तिथंसुद्धा माझं ह्या लेंडीचासुद्धा लेंडी खताचासुद्धा पावर चांगला आहे आणि ते खत आपल्या डाळिंब शेतीला खूप चांगलं उपयुक्त असल्यामुळे त्याचा मित्रांनो आपण याच्यामध्ये वापर केलेला आहे. मित्रांनो, गाई पालन ह्या व्यवसायाला मी नाव ठेवणार नाही. गाईपालन व्यवसाय हा सुद्धा चांगलाच आहे, पण त्याच्यामध्ये मित्रांनो कष्ट खूप आहेत, मेहनत खूप आहे. तसं शेळीपालन आणि गाईपालन याच्यामध्ये खूप फरक आहे. गाईच्या एका किमतीमध्ये आपण एक दहा हजारांनी म्हटलं खाटी शेळी तरी एक दहा एक शेळ्या घेऊ शकतो आणि त्या दहा शेळ्या एका गाईच्या उत्पन्नाला कधीच आवरू शकत नाही. हे माझं मित्रांनो म्हणणं आहे आणि ते मी सिद्धसुद्धा केलेलं आहे. कारण एका गाईचं फार गेलं तरी खूप खर्च होतो. गाईचं सरी समजा पन्नास लिटर दूध जरी निघलं, वीस लिटर तीस लिटर जरी दूध निघलं तर त्याच्यामागे भुसा अमकं तमकं खर्च खूप असतो. तसं शेळी पालनामध्ये मेंटेनन्स कमी आहे. तर मित्रांनो, शेळीपालन हा व्यवसाय मला गाई पालनापेक्षा चांगला वाटला, कारण आज पन्नास शेळ्यांचं मी एकटा हँडल करत आहे. त्यावेळेस तीस गायींना हँडल करायला चार माणसं लागत होती. आमची आमची चार माणसं गुंतायची आणि ती चार माणसं आमच्या तीस गाय हँडल करायच्या. आज पन्नास शेळ्या मी एकटा हँडल करतो, म्हणजे बघा की खूप मोठा फरक आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळेच शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे. तर शेळीपालनामधून खूप अनेक फायदे आहे. तर ठीक आहे, असो मित्रांनो, माझं हे गोठा बंद करण्याचं, पन्नास गायींचा मुक्त गोठा बंद करण्याचं कारण मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे भरपूर आपले माझ्या चॅनलमध्ये वरती नवीन नवीन खूप चांगले छान शेळीपालनाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ येत असतात. तर आपण नक्की सर्व व्हिडिओ एकदा बघा, खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचे आहे. आपण कुठून पाहताय ते सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर ठीक आहे, असो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.